चार जुलै एकोणावीसशे दोन भारत मातेचा एक महान सुपुत्र, ज्यांनी संपूर्ण जगाला हिंदुत्वाचा खरा अर्थ समजावून सांगितला, ज्यांनी तरुणांना उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका असा अमर मंत्र दिला, ते महामानव अचानक शांत झाले. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी जगाचा निरोप घेतला. पण प्रश्न असा आहे, हा एक नैसर्गिक मृत्यू होता का, की स्वामीजींनी स्वतःहून स्वीकारलेली महासमाधी? इतकंच नाही, त्यांच्या मृत्यूबाबत काही असे उल्लेख आढळतात जे आजही अभ्यासकांना विचार करायला भाग पाडतात. अखेर त्या रात्री बेलूर मठात नक्की काय घडलं होतं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी विवेकानंदांच्या शेवटच्या काही तासांचा आणि त्यांच्या मृत्यूशी संबंधित त्या गूढ बाजूचा शोध घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मित्र हो, सुरू करूया. मित्र हो, स्वामी विवेकानंदांना त्यांच्या मृत्यूची पूर्वकल्पना आधीच आली होती का? अनेक शिष्यांच्या आठवणीनुसार याचं उत्तर हो असंच मिळतं. स्वामीजी अनेकदा म्हणायचे, मी चाळीस वर्ष पूर्ण करणार नाही. मृत्यूच्या काही दिवस आधीपासून त्यांच्या वागण्यात स्पष्ट बदल जाणवत होता. हे हळूहळू रामकृष्ण मिशनच्या अनेक जबाबदाऱ्यातून स्वतःला मुक्त करत होते. एका शिष्याच्या आठवणीनुसार स्वामीजी म्हणाले होते, माझं काम पूर्ण झालंय, आता उरलेला काळ ध्यानासाठी. जणू काही ते एखाद्या अंतिम प्रवासाची मानसिक आणि आध्यात्मिक तयारी करत होते. त्या दिवशी स्वामीजी नेहमीपेक्षा खूप लवकर उठले. बेलूर मठात त्यांनी जवळपास तीन तास ध्यान केलं. शिष्य सांगतात, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं, एक अद्भुत शांतता होती जी त्यांनी याआधी कधीच पाहिली नव्हती. दुपारी त्यांनी शिष्यांसोबत भोजन केलं. विशेष म्हणजे ज्या स्वामीजींना नेहमी पथ्य पाळावं लागत होतं, त्यांनी त्या दिवशी मनसोक्त जेवण केलं. एवढंच नाही, त्यांनी शिष्यांनाही आग्रह केला. हे पाहून काही शिष्य आश्चर्यचकित झाले. जणू हा एक निरोपाचा क्षण होता. सायंकाळी साधारण सात वाजता स्वामीजी आपल्या खोलीत गेले. जाताना त्यांनी एका शिष्याला स्पष्ट सांगितलं, कोणीही आत येऊ नये. हा आदेश नेहमीपेक्षा अधिक कठोर होता. संपूर्ण मठ शांत होतं. जणू सगळ्यांनाच काहीतरी घडणार याची जाणीव होती. सुमारे नऊ वाजून दहा मिनिटांनी खोलीतून थोडी हालचाल जाणवली. शिष्याने पाहिलं, स्वामीजींच्या हाताला हलका असा कंप सुटला होता. त्यांनी दोनदा दीर्घ श्वास घेतला आणि सर्व काही शांत झालं. स्वामी विवेकानंदांनी देह सोडला होता. वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वामी विवेकानंद अनेक आजारांनी त्रस्त होते. मधुमेह, हृदयविकार, दमा आणि जवळपास तीसहून अधिक शारीरिक व्याधी त्यांच्या शरीरात होत्या. त्या काळातील डॉक्टरांच्या मते अतिश्रम आणि हृदयातील रक्तवाहिनी फुटल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असावा. पण मित्र हो, आध्यात्मिक दृष्टीने ही घटना वेगळ्या प्रकारे पाहिली जाते. काही शिष्यांच्या आठवणींमध्ये मृत्यूनंतर नाक किंवा डोळ्याजवळ रक्तस्रावाचे उल्लेख आढळतात.
तसेच काही वर्णनांमध्ये कपाळाच्या भागाबाबत असामान्य बदल दिसल्याचा उल्लेख आहे. मात्र याबाबत सर्व अभ्यासक एकमताने सहमत नाहीत. योग परंपरेनुसार जेव्हा एखादा सिद्ध योगी ब्रह्मरंध्रातून प्राण सोडतो, तेव्हा त्या अवस्थेला महासमाधी असं म्हटलं जातं. म्हणूनच अनेक अनुयायी हा मृत्यू केवळ वैद्यकीय घटना मानत नाहीत. पण खरंच हे इतकं सोपं आहे का? स्वामी विवेकानंदांच्या मृत्यूबाबत आजही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. मृत्यूच्या काही दिवस आधी त्यांनी पंचांग का तपासलं होतं? त्यांनी आपल्या अंत्यविधीची जागा आधीच का ठरवून ठेवली होती? त्या रात्री नेमकी कोणती योग साधना झाली होती ज्यामुळे शरीर इतक्या लवकर थंड पडलं? हे प्रश्न आजही इतिहासाच्या अंधुक पानात हरवलेले आहेत. विज्ञानासाठी स्वामी विवेकानंदांचा मृत्यू एक नैसर्गिक वैद्यकीय घटना असू शकतो, पण त्यांच्या करोडो अनुयायांसाठी तो एक आध्यात्मिक पूर्णत्वाचा क्षण होता. कदाचित शरीर गेलं, पण ज्यांनी भारताला आत्मविश्वास दिला, ज्यांनी तरुणांना उभं राहायला शिकवलं, ते विवेकानंद आजही आपल्या विचारात जिवंत आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा मृत्यू योगायोग होता की ईश्वरी नियोजन? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक आणि आध्यात्मिक रहस्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.